मी <clears throat> यवतचे विद्यमान उपसरपंच सुभाष बापू यादव. 5 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान आमच्या यवत परिसरातील यवत स्टेशन निळकंठेश्वर मंदिरा शेजारी चव्हाण वस्ती येथे दरोडेखोरांनी भ्याड असा हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये चव्हाण कुटुंबियामधील त्यांचे चव्हाण कुटुंबियाचे वडील असतील, मुलगा असन, आई असन आणि मुलगी असन, अशी चार लोकांना बेदम मारहाण केली. आणि ते मारहाण करताना शशिकांत चव्हाण यांचा मुलगा हा या दरोडेखोरांच्या हल्ल्यामध्ये ठार झालेला आहे. खरं तर माणुसकीला काळीमा फसणारी अशी गोष्ट आमच्या यवत परिसरामध्ये घडली. यवत परिसरमध्ये जर बघायचं झालं तर आमच्या घराच्या हाकेच्या अंतरावर असणारे चव्हाण कुटुंबीय, परंतु ज्या टायमाला आम्ही एक 10 मिनिटाच्या आतमध्ये तिथं पोचलो, समोरची परिस्थिती इतकी भयान होती की मस्साजोगचं प्रकरण चाललं, टीव्हीमुळं चाललं होतं, परंतु या प्रकरण मस्साजोगपेक्षा भयंकर मारहाण केली होती. आतमध्ये अक्षरशः रक्ताचा सडा पडला होता आणि हे कुटुंब रक्ताच्या थारोळ्यात पडलं होतं. थोड्याच कालावधीमध्ये PSI साहेबांना फोन केला आणि PSI साहेबांनी एक अतितातडीमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये सर्व जखमींना बाहेर हलवले. परंतु आमचे एक गावकरी म्हणून किंवा मी एक गावचा प्रथम नागरिक म्हणून आमच्याही काही शंका आहेत आणि या अनुषंगामध्ये आम्हाला त्या शंकेचं निरसन करण्यासाठी आम्ही एक 2 दिवसापूर्वी आमचं यवत गाव बंद ठेवून या अविनाशला भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण केली. आणि माझ्या मनामध्ये नाही तर संपूर्ण गावाच्या मनामध्ये, गावाच्या मनामध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण तालुक्याच्या मनामध्ये एक खंत आहे की हा दरोडा आहे का घातपात आहे. कारण जर दरोडा म्हणावं तर चोरट्यांनी काय हस्तगत केलं ह्याचं काय कुणाला आम्हाला पोलीस स्टेशनमधनं बी रिपोर्ट मिळाला. दुसरी गोष्ट, चोरी म्हणावं तर 10:30च्या दरम्यान चोरी झालेली माझ्या तर निदर्शनात अजून का आलेलं नाही आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी सगळ्यांच्या मनात अनुत्तरित होत्या आणि त्या अनुषंगाने आम्ही देशमुख साहेबांना निवेदनही दिलेलं आहे. मी पोलीस स्टेशनला यवत बंद ठेवून PSI साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या गोष्टीमागं खरंच हा दरोडा आहे का घातपात आहे याच्या मुळाशी जाऊन तुम्ही चौकशी केली पाहिजे आणि याच्या मागला मास्टर माइंड मी अजून परत उल्लेख करतोय, कारण चव्हाण कुटुंबियाला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला तळापर्यंत गेलं पाहिजे आणि प्रशासनाचंच काम आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे की तुम्ही या मास्टर माइंड कोण आहे, याच्या मागला मास्टर माइंड कोण आहे, कारण परप्रांतीय असतील तर ते मला वाटत नाही की अशा पद्धतीने चोरी करू शकतात? कारण ही पूर्ण मारण्याच्या उद्देशानेच झालेलं आहे. चोरीच्या उद्देशाने इथली कुठली घटना निदर्शनास येत नाही. परंतु नाण्याला ज्या पद्धतीने दोन बाजू असतात त्या पद्धतीने साहेबांनी दोन्ही बाजूनी तपास करावा आणि या चव्हाण कुटुंबियाला न्याय देण्याचं काम करावा. कारण या चव्हाण कुटुंबियाचा आज करता मुलगा त्यांच्यातनं गेलेला आहे. आणि याच ठिकाणी आपण बघू शकतो का, याच ठिकाणी अविनाशचं प्रेत पडलेलं होतं याच ठिकाणी. कारण त्या घरामध्ये जर करता मुलगा आज जर गेलेला असेल तर त्यांचं पूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं आहे. आज तिन्ही माणसं आयुष्यामध्ये आहेत आणि त्यांची पत्नी योगायोगाने पत्नी या दुर्घटनेमध्ये वाचलेली आहे. आमचं प्रशासनाला एवढंच नम्र विनंती आहे की साहेब, तुम्ही या गोष्टीच्या मुळापर्यंत जाऊन या चव्हाण कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही ज्या टायमाला 24 तासामध्ये आरोपी अटक केले, ही पहिल्यांदा अभिनंदन करणार आम्हीच आहे. आणि ज्या पद्धतीने अभिनंदन केलं त्याच पद्धतीने ज्या शंका आहेत त्या शंकेचं निरसन करून दुसरी बाजूसुद्धा तुम्ही लोकांच्या समोर आणली तर मला असं वाटत नाही की आपण शशिकांत चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या शशिकांत चव्हाण यांच्या कुटुंबियात झालेली दुर्घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे आणि अशा घटनेमुळं यवतमध्ये सर्वच नागरिक म्हणण्यापेक्षा सर्वच जण भयभीत आहेत, सर्वच जण भयभीत. कारण 10:30च्या म्हणजे दिवसात घडलेली घटना 10:30 म्हणजे काय लई वेळ नाही. आणि या घटनेमुळं सर्व नागरिक भयभीत आहेत आणि पोलीस प्रशासनाने सर्वांना अस्वस्थ करण्याचं काम करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पोलीस प्रशासनाला माझं नम्र आव्हान आहे की तुम्ही दुसऱ्या बाजूने तपास करावा. कारण हे माझं म्हणणं नाही तर आमच्या समस्त यवत ग्रामस्थांचं म्हणणं आहे की याला दुसरी झालर असू शकते. कारण घात का दरोडा या संभ्रमात सर्वजण आहेत आणि या मुळाशी जाऊन याच्या मागं कोण मास्टर माइंड आहे याचा शोध घ्यावा आणि या चव्हाण कुटुंबियाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा असं मी पोलीस प्रशासनाला नम्र आवाहन करतो.